sangamner तालुक्याच्या पठार भागातील कुरकुंडी येथे तिथीप्रमाणे भव्य शिवजयंती सोहळा गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी मोठ्या थाटामाटात व आनंदी उत्साही वातावरणात साजरा करण्यात आलाय. वीर जिजामाता प्रतिष्ठानच्या वतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी शिवज्योतीचे स्वागत करून सायंकाळी शिवप्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तर या मिरवणुकीत गावातीलच दिनेश घोलप यांनी शिवछत्रपतींचा पेहराव परिधान करत मिरवणुकीत सहभागी झाले होते. तदनंतर शिवप्रतिमा व शिवज्योतीचे पूजन करून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शिवजयंती सोहळ्यात सामाजिक उपक्रम राबवत रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. कुरकुंडी गावात हिंदू मुस्लिम तसेच सर्व समाजातील नागरिक एकत्र येत सण उत्सव जयंत्या मोठ्या उत्साहात साजरे करत असतात, अशी माहिती तंटामुक्ती अध्यक्ष पप्पू चौगुले, सामाजिक कार्यकर्ते उमर पठाण, चेतन शेळके आदींनी दिली आहे.
आज आमच्या कुरकुंडीमध्ये शिवजयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होत आहे आणि वास्तव असं सांगायचं आहे का इथं आमचे सगळे म्हणजे जाती धर्माचे सगळे लोक या ठिकाणी उपस्थित असतात आणि ह्या कार्यक्रमाला नेहमी आवर्जून उपस्थित असतात आणि इथं कुठलाही म्हणजे नाही का धर्म जात असं कुठलाही काही कोणी भेदभाव करत नाही आणि सगळे म्हणजे आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो किंवा मोहरम असो किंवा कुठलेही म्हणजे जे सणसुदी असतात सगळे हे आमचे समाज एकत्र येऊन आणि एकत्र हा कार्यक्रम स गोळ्या गोम्याने साजरा करत असतात. इथं कुरकुंडीमध्ये असता एक असं कुठलाही जाती धर्माचा असा कुठलाही तेढा किंवा आस्थायिक निर्माण झाला नाही आणि भविष्यातही होणार नाही. आम्ही दरवर्षी शिवजयंती अशी एक आनंदाने उत्साहाने सगळे तरुण मंडळ आहेत, आमचे हंडे असतील, भाऊ कर्डक असतील, देवीदास घोलप असतील, सगळे तिथं शेळके किंवा आमचे पटेल कंपनी असतील, पठाण कंपनी असतील, सगळे हे लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम दरवर्षी एकदम आनंदामध्ये साजरा करत असतात. आता सकाळी एक पूजा वगैरे करून, महाराजांची पूजा वगैरे करून चार साडेचारला आम्ही एक मिरवणूक काढली गावामध्ये. एक असं सुंदर सगळे लोक समाज याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन आम्ही हा एक शांततेमध्ये कार्यक्रम पार पाडला आहे. तसंच ह्या कार्यक्रमामध्ये एक लोकांना पण संदेश द्यायचा असा आहे की आम्ही रक्तदान शिबिर पण दरवर्षी आयोजित करत असतो, कारण रक्तदान शिबिर क आयोजित करण्याचा कार्यक्रम हा आमचे जे अध्यक्ष आहेत हंडे पाटील असतील किंवा त्यांची जेवढी क कार्यकर्ते किंवा आमचे सगळे कुरकुंडी समाज हा सगळा या रक्तदानामध्ये सहभागी होतो. कारण आज आपण बघितलं असेल कारण भरपूर लोक आजारी पडतात किंवा रक्त त्यांना कमी पडतं, परंतु आम्ही आवर्जून ह्या कॅम्पचं आयोजन करत असतो. आणि त्याच्यानंतर आता थोडंसं मान सन्मान होणार आहे, पुन्हा एक पूजा होणार आहे महाराजांची आणि ते झाल्यानंतर इथं सगळ्यांना जेवणाचाही कार्यक्रम ठेवला आहे. अशा पद्धतीने आम्ही ही शिवजयंती अतिशय सुंदर थाटामाटामध्ये सगळे समाज एकत्र येऊन आम्ही ही साजरा करत असतो.
सालाबादप्रमाणे तिथीनुसार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज या- यांची या ठिकाणी जयंती साजरी होते. त्यामि त्यानिमित्त सर्व समाजातील हिंदू मुस्लिम लोक या ठिकाणी सगळेजण मिळून ही जयंती अतिशय उत्साहाने आनंदाने साजरी करतात. आणि आज या ठिकाणी पत्रकारसुद्धा या ठिकाणी हजर आहे. खरं तर वास्तविक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही केवळ महाराष्ट्र किंवा भारताच्या मर्यादित नाही, तर विदेशामध्ये सुद्धा ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय आनंदामध्ये या ठिकाणी साजरी करतात. आपण या ठिकाणी सर्वजण, सर्व समाज, हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध समाज असेल, सर्वांनी या ठिकाणी मिळून आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली. यामुळं सर्वांना या ठिकाणी स- समस्त मराठी बांधवांना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या खूप खूप जयंतीच्या खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
वर्षी आमच्या गावात, कुरकुंडी गावात, संगमनेर तालुका, नगर जिल्हा, इथे शिवजयंती साजरी होते वीर जिजामाता प्रतिष्ठानतर्फे. हे गाव आमचं अं, पुणा आणि नगरच्या बाउंड्रीवर येत असलं आणि दोन्ही समाज एकत्र राहत असले तरी शिवजयंती ही नेहमी आनंदाने, उत्साहाने साजरी होते. दोन्ही समाज इथे एकत्र येतात आणि परंपरागत मागच्या पंधरा वीस वर्षापासून आमच्या कार्यक्रमासाठी वाटा उचलणारे अं, अगदी मंडपापासून ते डीजे पर्यंत हे आमचे पटेल बंधू आहेत, की तेच कायम असतात. तसेच अ, अन्नदानासाठी खूप मोठ्या प्रमाणात मुस्लिम सहभाग समाज सहभाग होतो आणि सगळा हा एकीचं एक रूप दाखवण्याचं सगळ्यात मोठं देशातलं एक प्रतीक म्हणजे आमची शिवजयंती आहे, की तिथून सगळ्यांनी उदाहरण द्यावं अशी आमची शिवजयंती आहे.
तर या सोहळ्यासाठी महिला, मुलं, आबालवृद्धांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. तर हा शिवजयंती सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी वीर जिजामाता प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश हांडे, उपाध्यक्ष कृष्णा कर्डक, कार्याध्यक्ष विक्रम घोलप, आशिष गायकर, नितीन शेळके, खजिनदार सुरेश शेळके, अमित शेळके आदी पदाधिकाऱ्यांनी अथक प्रयत्न केले. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.